हे प्रेडिक्शन संपूर्णपणे रमलशास्त्र, कवडी विद्या आणि कार्टोमेन्सी या तीन शास्त्रांवर आधारित असणार आहे. आता या पद्धतीने प्रेडिक्शन्स करायचं कारण काय, तर रमलशास्त्र आणि कवडी विद्या या आपल्याकडच्या खूप प्राचीन संस्कृतीतील विद्या आहेत, परंतु काळाच्या ओघात त्या विस्मृतीत गेल्या आहेत. तर अशा पद्धतीने प्रेडिक्शन्स आत्तापर्यंत कोणी केले नाही आहेत, म्हणून हा एक माझा प्रयत्न आहे की त्या शास्त्रांना, त्या विद्यांना परत एकदा उजाळा द्यावा. आणि कार्टोमेन्सी नावाची जी एक विद्या आहे ती फॉरेन कंट्रीजमध्ये वापरली जाते प्रेडिक्शन करण्यासाठी, एस्पेशली फ्रान्स वगैरे त्या भागात ही विद्या वापरली जाते. तर रमलशास्त्रामध्ये ना एक वेगळ्या प्रकारची कुंडली बनते, ती साधारण ही अशा प्रकारची कुंडली ती बनते आणि मग त्यावरून प्रेडिक्शन्स केले जातात. कवडीशास्त्र म्हणजे काय, तर कवडी कवड्या तुम्हाला माहिती असतील, या साधारण अशा पद्धतीच्या या कवड्या असतात. I hope तुम्हाला दिसत असतील या. आणि कार्टोमेन्सीमध्ये आपले जे प्लेइंग कार्ड्स असतात ना, जे आपण खेळण्यासाठी वापरतो, हे अशा प्रकारचे कार्ड्स, हेच कार्ड्स वापरले जातात, परंतु हे मंतरलेले कार्ड्स आहेत, याला मॅजिकल कार्ड्स म्हणतात. आणि मग या कार्डांच्या आधारे पुढे प्रेडिक्शन्स केले जातात. आता याच तीन विद्या निवडण्याचं कारण काय, तर या तिन्ही विद्या ज्या आहेत ना त्या आपल्या पंचतत्वांवर चालतात, म्हणून मी या तीन विद्या निवडल्या आणि मिक्स अँड मॅच पद्धतीने हे प्रेडिक्शन्स मी करणार आहे. तर बघूयात कन्या राशीच्या लोकांसाठी एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर हा काळ कसा असणार आहे. कन्या राशीच्या लोकांना ना एक ते पंधरा नोव्हेंबरमध्ये त्यांच्या मनात काय चाललं असणार आहे माहिती आहे? त्यांचं मॅरिड लाईफ, त्यांची पार्टनरशिप, त्यांची रिलेशनशिप्स, त्यांची फॅमिली हाच विचार करत असणार आहेत कन्या राशीचे लोक. बघा ही एनर्जी आली त्यांच्यासाठी, सेलिब्रेशन्स, सेलिब्रेशन्सची एनर्जी आहे ही. आणि हॅपीनेस म्हणजे ते सध्याला काय विचार करतायत की आपल्या परिवारात हॅपीनेस कसा येईल, सगळे सुखी कसे होतील, संपूर्ण आपल्या घराचा विचार कन्या राशींच्या लोकांमध्ये या काळामध्ये असणार आहे. बरं, त्यांच्या अशा एनर्जीज त्यांना हा एक अनुभव येईल कन्या राशीच्या लोकांना की त्यांची ना कुठली कामं डिले होत आहेत, काहीही कारण नसताना अनएक्सपेक्टेडली काहीतरी अडचणी आल्या आहेत आणि कामं होत नाही आहेत, त्याची डिले होत आहेत. सहज सरळ होणारी कामंसुद्धा या वेळेला होत नाही आहेत, अशी काहीशी काहीशी स्थिती या काळात दिसणार आहे. पण त्याच्यामुळे निराश व्हायचं काहीच कारण नाही आहे, नाही का, कारण असं होतं, सगळ्यांच्याच बाबतीत होतं. त्यामुळे फ्रस्ट्रेट अजिबात होऊ नका आणि घाई गडबडीत कुठलाही निर्णय मात्र घेऊ नका, कारण आत्ता घेतलेला घाई गडबडीत घेतलेला निर्णय हा पुढे फार मोठा प्रॉब्लेम क्रिएट करू शकतो.
बाकी आर्थिक परिस्थिती बघायची झाली तर चांगलीच आहे आणि गुरुची आणि भाग्याची साथ इथे तुम्हाला मिळणार आहे. एस्पेशली पार्टनरची साथ तुम्हाला इथे लाभणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला कुठलाही निर्णय घ्यायचा असेल, मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे घाई गडबड घेऊ नका. तुम्ही आपल्या फॅमिली मेंबर्सबरोबर चर्चा करा, आपल्या पार्टनरबरोबर चर्चा करा आणि संगनमताने जो काही निर्णय घ्यायचा आहे तो एकत्र बसून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचं नुकसान होणार नाही. मुलांचीही साथ तुम्हाला इथे लाभणार आहे. एकंदर हेल्थ वाईज बघायचं झालं तर साधारण न्यूट्रल एनर्जी, म्हणजे तसा काही तुम्हाला फिजिकली त्रास इथे दिसत नाहीये. घरातलं वातावरण अतिशय उत्तम असणार आहे. तुम्ही भलेही नोकरी करत असाल किंवा बिझनेसमध्ये असाल तरीही त्याच्यासाठी पॉझिटिव्ह आहे. हां, छोट्या मोठ्या काही अडचणी आल्या तर ते त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि पुढे चाला. नवीन घर, नवीन गाडी, नवीन लँड, प्रॉपर्टीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायचं प्लॅनिंग तुम्ही करणार असाल तर हंड्रेड पर्सेंट येस आहे. हाच पिरियड आहे. या पिरियडमध्ये तुम्ही नवीन घरामध्ये, नवीन गा गाडीमध्ये, एखाद्या प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट हंड्रेड पर्सेंट करा आणि ते सक्सेसफुल होईल. अचानक धनलाभ, अचानक धनलाभ तुम्हाला या काळात होऊ शकतो. तुमची एखादी वडिलोपार्जित प्रॉपर्टी असेल, हेरिडेटरी जर तुम्हाला ती मिळणार असेल तर हा काळ असा आहे ज्याच्यामुळे तुम्हाला ती मिळू शकेल. जर तुमचं काम वर्षानुवर्ष रखडलं असेल, कोर्ट केस चालू असतील तर त्याच्यातही सक्सेस मिळेल आणि निकाल तुमच्या बाजूने लागेल. मेसेज तुमच्यासाठी असा आला आहे की कुठलाही निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा, पार्टनरशी आणि घरातील व्यक्तींशी डिस्कस करा आणि मगच निर्णय घ्या, अन्यथा विपरीत परिणाम बघायला मिळतील. बघा, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही अविचाराने किंवा घाई गडबडीत कुठलाही निर्णय घेऊ नका, एस्पेशली महत्त्वाचा निर्णय असेल तर. लकी डे तुमच्यासाठी आलाय संडे आणि लकी कलर आलाय ऑरेंज. तर तुम्हाला एक ते पंधरा नोव्हेंबरमध्ये जर कुठलंही महत्त्वाचं काम करायचं असेल तर तुम्ही ते रविवारी करा आणि ऑरेंज कलरचे कपडे वापरा. तुमचं काम हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल होईल. उपाय इथे मी तुम्हाला एक सांगतो की या पंधरा दिवसात काळे कपडे म्हणजे एखादा काळा कपडा किंवा काळे उडीद याचं दान करा. म्हणजे तुम्हाला ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी येणार असतील या काळात त्या ऑटोमॅटिकच दूर होतील आणि सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. इथे जे काही प्रेडिक्शन्स आपण आज बघितले त्यातले तुम्हाला किती तंतोतंत लागू झाले आणि किती गोष्टींचा तुम्हाला स्वतः अनुभव आला हे मला कमेंट करून जरूर कळवा, म्हणजे इतरांनाही कळेल की हे या ज्या विद्यांचा अभ्यास करून आपण हे प्रेडिक्शन करतोय ते किती ॲक्युरेट आहे. तुम्हाला ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.